नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RJ Agrotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कशा पद्धतीनं हापूस आंब्याला पाणी दिलं जातं. इकडं आपण एका बागेमध्ये आलो आहे, रत्नागिरीमध्ये. तर इथं पाणी देण्याचं काम चालू आहे. इथं इरिगेशन सिस्टीम नसल्यामुळं बाहेरून पाणी आणून पाईपने किंवा हे पाणी दिलं जातं. ॲव्हरेजली 100-120 लिटर पाणी एका कलमाला दिलं जातं. ये कितने साल का पेड़ है भैया?
ये?
हाँ.
कितने साल का होगा ये?
पानी कितना देते हो इसको?
पानी देते हैं.
कितना लीटर पानी जाता है?
इसमें पानी तो अब डालेंगे तो बहुत थोड़ा थोड़ा देना देना पड़ता है. पहले भी दो बार दे चुका है, अभी तीसरे बार हो रहा है.
दो बार दिया है. कितने दिन के बाद?
ये दिया हो गया होगा एक हफ्ता.
एक हफ्ते में एक बार देते हो? 100 लीटर पानी जाता होगा क्या? 100 लीटर?
इसमें?
हाँ.
इसमें तो बहुत जाएगा डालेंगे तो. अरे कहाँ?
नहीं, अभी 50 या 100 लीटर पानी.
हाँ, ऐसा तो जाएगा, हाँ, इसीलिए.
लेकिन ये पूरा राउंड मिला के जाता होगा ना 100 लीटर पानी?
हाँ.
ये तो 50 साल का पेड़ लग रहा है, 50, 40-50 साल का.
ये तो अब क्या मालूम वो कितने साल, इन लोगों को मालूम होगा.
वरती आंबे कशा पद्धतीनं लागलेले आहे, तर ते टिकवण्यासाठी हे पाण्याचं नियोजन केलं जातं आणि टेम्परेचर पण खूप असल्यामुळं हे पाणी देणं गरजेचं आहे. पाण्यातून न्यूट्रिशन मित्रांनो चालू आहे. NPK असेल किंवा मल्टीविटॅमिन्स आहेत, अशा पद्धतीचं पाण्याचं नियोजन केलं जातं. प्रचंड मेहनत आहे आंबा कमवण्यासाठी. आपण बघू शकता, ह्या डोंगरामध्ये वरती पाण्याची गाडी लावलेली आहे. ते आपण तुम्हाला शेवटी दाखवतोच, पण मग तिथून पाईपद्वारे पाणी देण्याचं काम चालू आहे. असं सर्व ही अशा पद्धतीची कैरी गळते, त्याच्यामध्ये गळू नये म्हणून पाण्यातून न्यूट्रिशन दिलं जातं. तर अशा पद्धतीचं मित्रांनो, तुमच्याकडे पण गळ होत असेल तर तुम्ही प्रतिकलम 100 लिटर पाणी दर 4 दिवसांनी आणि त्याच्यातून 05234 किंवा 13045 किंवा 0050 हे न्यूट्रिशन सर्वसाधारण एक 100 ते 250 ग्रामपर्यंत तुम्ही कलमाच्या साईजनुसार देऊ शकता.
आणि हे जर न्यूट्रिशन तुम्ही प्रोव्हाइड केलं तर बऱ्यापैकी हे जे होणारं ड्रॉपिंग आहे तर हे तुम्ही कमी करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं इथं गळ थांबवण्यासाठी इथं हे मोहर खूट किंवा हे पण खुटलेला दिसतोय आपल्याला, हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीचा नवीन येणारा मोहर पण काढला जातो. तर असं नियोजन करून बऱ्यापैकी प्रचंड मेहनत घेऊन आंबा टिकवला जातो. हे बघा, एवढी कैरी गळालेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी हा पाण्याचं नियोजन म्हणजे आता ऑलमोस्ट फवारणी पण चालू आहे, म्हणजे फवारणी प्लस पाणी हे दोन्ही पण ॲट अ टाईम कामं चालू आहे.
वही गाना डालने को बोल रहा है।
त्याच्यामुळं प्रचंड लेबरचं नियोजन करावं लागतं. लेबरचं शॉर्टेज पण खूप आहे, तरी पण आंब्यासाठी, अर्ली आंब्यासाठी हे नियोजन करावं लागतं.
हाँ, ये
कब होगा ये बाग? पेड़ कितने हैं इधर पूरा?
इसमें पेड़ कितना है वो सेठ को मालूम होगा, हमें तो
अच्छा, कब से पानी चालू है? आज किया है क्या चालू?
नहीं, पहले भी कर चुका है।
नहीं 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 नहीं, अभी आज से.
अभी हाँ, अभी से शुरू है।
तो आज होगा क्या नहीं होगा?
ये आज देखते हैं कहाँ तक होता है।
अच्छा अच्छा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं असं पूर्ण डोंगर भागामध्ये पाण्याचं नियोजन तसेच हापूस आंबा उत्पादन कशा पद्धतीचं घेतलं जातं हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. ही कलमं बघा, हे जे बघताय तुम्ही हे फांद्यांना सपोर्ट म्हणून लावलेले टेके आहेत. हे बघा, इथं नेपाळी लोक असंच बागेमध्ये राहतात. हे त्यांचं किचन, नेपाळ्यांचं किचन. नेपाळी लोक रखवालीसाठी राहतात इथं. वानर वगैरे मोठ्या प्रमाणात येतात, त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी. आणि ही जी मित्रांनो पाईप बघताय तुम्ही, ही जे खाली नेपाळी पाणी देत आहेत तर हे आलेले आहे वरून, रस्त्यावरती गाडी लावलेली आहे आणि पूर्ण बागेला तिथून टाकीतून पाणी देण्याची सोय केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही. इथं वरती बघू शकता, इथं गाडी लावलेली आहे. तर अशा पद्धतीचं इथून खालपर्यंत पाणी द्यायचं चालू आहे.
खूप दम लागला आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.